नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे. आषाढी एकादशीचं महत्त्व येणाऱ्या तरुण पिढीला समजलं पाहिजे, यासाठी आषाढी एकादशीचं महत्त्व प्रतिपादन करणारा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आषाढी एकादशी म्हणजे काय? आषाढ महिन्यात येणारी एकादशी. आषाढ महिन्यात दोन एकादशी येतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वैद्य एकादशी. त्यापैकी आषाढ शुद्ध एकादशी हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या आषाढ एकादशीला अनेक लोक पंढरपूरची वारी करतात, विठ्ठलास भेटावयास जातात. घराघरात उपवास केले जातात, प्रत्येक घरात उपवास केले जातात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक विठ्ठल नामाचा गजर करत असतात. या आषाढ एकादशीच्या पायी दिंडीत सहभागी होतात. यालाच आषाढी वारी असे म्हणतात. पंढरपुरात गेल्यानंतर चंद्रभागेत स्नान केलं जातं, विठ्ठलाचे मनोभावी दर्शन घेतले जाते. या आषाढी निमित्त महाराष्ट्राच्या आणि भारताच्या विविध ठिकाणाहून पालख्या पंढरपुरात येतात. जसं की पैठणवरून एकनाथ महाराजांची पालखी, त्र्यंबकेश्वरवरून निवृत्ती महाराजांची पालखी, देहूवरून संत तुकाराम महाराजांची पालखी, आळंदीवरून संत ज्ञानेश्वरांची पालखी ही पंढरपुराला येते. शेगावहून पूर्ण परब्रह्म गजानन महाराजांची पालखी पंढरपुरात येते. पालखीबरोबर लाखो लोक असतात, ज्याची गिनतीसुद्धा करता येत नाही. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता आपलं घरदार सोडून लोक पालखीबरोबर चालत राहतात. एकच ध्यास की पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेणं, हाच ध्यास त्यांच्या मनामध्ये असतो. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचं महत्त्व सांगितलं आहे. घरातील लहान मुलांपासून तर वयोवृद्ध माणसं उपवास करतात. आजच्या आधुनिक युगामध्ये अनेक लोक असे एकमेकांना शुभेच्छा संदेश पाठवतात आणि मंदिरामध्ये, शाळा कॉलेजमध्ये दिंडीचे आयोजन केले जाते. आणि या आषाढी एकादशीचे महत्त्व आपल्याला कळावं म्हणून मी एक छोटीशी गोष्ट आपल्याला सांगते. बांधवांनो, या गोष्टीवर आपण विश्वास ठेवा. कुंभदैत्याचा पुत्र मृतमान्य नावाच्या एका दैत्याने शंकराची आराधना करून त्याला प्रसन्न करून घेतले आणि त्याच्याकडून वर मिळविला.
की त्याला कोणत्याही प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातून तो मरेल. या मृदमान्याने या वराच्या जोरावर सर्व देवांना जिंकले आणि श्री विष्णू जिंकण्यासाठी तो वैकुंठास गेला. उभयंताच्या लढाईत श्री विष्णूचा पराभव होऊन तो शंकराकडे गेला, पण शंकरही आपल्या वरामुळे हताश झाला होता. नंतर ब्रह्मा, विष्णू, महेश व सर्व देव एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. तिथे काही दिवसांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांच्या श्वासाने एक देवी उत्पन्न झाली. तीच एकादशी देवी होय. तिने नंतर देवांना अभय देऊन मृदमान्याला ठार मारले. देवांनी तिची स्तुती केली आणि तिनेही सांगितले की माझे एकादशीचे व्रत जे लोक करतील ते सर्व पापांपासून मुक्त होतील. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.